सगळे मला चिडवतात की तू तू कुठे राहतेस, कुठे राहते, तुझं घर तुटलं.
आम्हाला सगळे चिडवतात की तुझं घर तुटलं, आता तू कुठे राहणार, कुठे राहणार, असं आम्हाला सगळे चिडवतात शाळेत.
मला एकच बोलायचं आहे, पोरांची स्वप्न तर मोठी होती. माझ्या पोरीला डॉक्टर व्हायचं होतं, याला पोलीस व्हायचं होतं महाराष्ट्रातच. पण आता जे त्यांचं शाळेत प्रकरण चालू आहे, जे चिडवतात ते पोरं, आता त्या पोरांना तर थोडं समजत नाही, लहान आहेत. पण ते पण आता घरी येऊन रडत रडत आले होते की घरी शाळेत चिडवतात म्हणून की तुमचं घर तुटलं, तुम्ही असं आज रस्त्यावर राहतात ते, तर ते बघून थोडं वाईट वाटतं. म्हणून ते आज 5 दिवस झाले शाळेत जात नाही आहेत, रडतात शाळेत जायच्या नावाने. आणि जर हे शाळेत नाही गेले तर उद्या चोरीमारीला देखील लागतील, कारण की मग दुसरा पर्याय राहणार नाही. कारण की शिक्षण हे खूप महत्त्वाचं असतं उद्या काम करायला कुठंतरी. पण हे चोरीमारी, कोण डाकू होईल, कोण काय होईल, पूर्ण पोरांचं भविष्य उद्ध्वस्त झालेलं आहे या ठिकाणी.
खरंच प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कुठलाही व्यक्ती असू द्या, अनधिकृत कारवाई करत असताना नोटीस त्यांना कमीत कमी दिली पाहिजे आणि वेळही दिला पाहिजे.